हाय नमस्कार भावांनो, बहिणींनो, मित्रांनो, आत्या, मावशा, काकांनो. सगळ्यात प्रथम तर मी तुम्हाला जेवायला बोलवेल, कारण आम्ही या ठिकाणी आता आमच्या शेतामध्ये जेवायला बसलेलो आहोत. आता आमच्या हो काही शेत बघा, आमच्या शेतामध्ये आता सध्या कोळपणी चालू आहे. जेवायला बसलेलो तर जेवायला बघा काय काय आहे. माशाची भाजी आहे, भेंडीची भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, खार आहे, फरसाण आहे, पुन्हा छप्परचंद आहे, बिस्किट पुडे आहेत, शिळे कुटके आहेत, भात होता. आता या ठिकाणी आमचं जेवण चालू आहे. तर तुम्ही नक्की जेवायला या. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेवायला बोलवतोय, तुम्हाला ह्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवायला बोलवतोय.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा पहिल्यांदा नमस्कार. आणि सर्वजण हो का आता आमच्या रानामध्ये कोळपण चालू आहे. आम्ही अर्ध रान कोळपिलंय, अर्ध रान कोळपायचं राहिलंय. तर सगळेजण जेवा या. इकडं फरसण, तिकडं पुन्हा शेंगदाण्याची चटणी, भेंडीची भाजी, माशाची भाजी, भात सगळं संपलं या.
तर तुम्हाला हे आमचं नॅचरल जीवन, गावाकडचं जीवन कसं वाटतंय कसं नाही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर कमेंट करायला विसरू नका.
तुम्हाला हे आमचं रान, आमचं जेवायचं कसं आवडलं तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
कसं आवडलं तर कसं आवडलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कुठे कळवा. हम्म याला शिंबड वरून दाखव. बोल काय बोल आहे
ओ नाना,
काय बोलू बाबा आता, बोलाव का आपण सगळेजण?
संघ काराचे नाना,
काय?
रानात आलेला आहोत, जेवण करायला सऱ्या सकाळ धरून आला आम्ही. आठ वाजल्यापासून आम्ही दोघं तिघं माय लेकरं आलताव. एवढं अर्ध रान कुळपिलं या. आता जेवण करायला लागला. आता शिक भाकरी घेऊन आले तर आता एक दीड वाजायला जेवण करायला लागला. अजून भरपूर काम आहे आमच्या मागं, अजून धुणं आहे दोन पोते. आता ही बाकीचे कोळपाय लागतील. आता आम्ही धुणं भांडे करता.
आम्ही आहेत की कोळपायला.
लेकर आहे, लेकरू आहे आमचा जुनियर संघा रडतोय. आता आजोबापाशी द्यावा लागल. ए बाबा, हा आले
हम्म बघा आता पावसाचं मस्त वातावरण झालेलं आहे, पावसाचं नंबर आहे, पावसाचं वातावरण झालं. आता बघा रिमझिम रिमझिम पाऊस येतोय गपक्यात.
आई आई आई, आज
हम्म हा
तर मित्रांनो तुमचा सपोर्ट, थांबा एक मिनिट, मला जरा महत्वाचा विषय
मला पावसात भिजू दे की ग.
बरं बरं बरं
बोलायचा आज आपल्या
बोला.
बोला बाबा.
फॅन लोकायले.
हा,
बरं बोला बाबा.
आज जरा महत्वाचा विषय मला मांडायचा आहे.
मांडा मांडा.
मला बी बोलता की मग, बोल की मग, मला बी बोलता येतंय.
हा विषय काय आहे माहिती आहे का मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आम्ही एवढी समाजसेवा करतोय. आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं चॅनल आहे माझं sangha Marathi manus नावाचं. आणि बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त माझी युट्यूबरची समाजसेवा पण जास्तच माझीच आहे, सगळ्यात जास्त. मला कोण करते नाही करते मला बाकीचं माहीत नाही, पण माझी समाजसेवा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आणि तुमचा जरा सपोर्ट मला थोडासा
असावा असं
असावा, तुमचा सपोर्ट शंभर टक्के जरा थोडासा नाही का कुठेतरी मला ही वाटायला ढळता वाटायला लागला, तर तुम्ही सपोर्ट जरा थोडासा जास्त करा. जरा आमच्या व्हिडिओला चांगला जरा रिस्पॉन्स द्या, म्हणजे जेणेकरून मला समाजसेवा अजून जास्त करता येईल त्या हिशोबानं.
करता येईल.
मला एवढं जरा महत्वाचा विषय बोलायचा, बरोबर आहे का?
हो खरं आहे की.
नमस्कार मित्रांनो, आम्ही एवढी समाजसेवा करतात, एवढे चांगले चांगले घरगुती व्हिडिओ पाठवतात.
आपलं मॉनिटायझेशन बोला बरं ते. अगं बाई सासू चॅनलचं आपलं मॉनिटायझेशन आपलं बंद झालं.
तुम्हाला घरगुती व्हिडिओ बघायला मिळते, तर रानामधले, घरचे, आपली आई आहे, आपले नाना आहेत. तुम्हाला तर नानाची कॉमेडी किती आवडते. हा, कमेंट मध्ये तुम्ही कमेंट सुद्धा टाकतात.
म्हणजे थोडक्यात जानूला म्हणायचे किंवा आमचे कुठले असे फालतू व्हिडिओ नसतात किंवा असं काय गाणं डबल
हा,
घरगुता वाचते.
मिनिंग व्हिडिओ नसतात, सगळे घरगुती व्हिडिओ असतात, सगळे फॅमिलीला घरामध्ये बसून बघण्याजोगे व्हिडिओ असतात. तुम्हाला तर माहिती आहे आमचे फॅन लोक आउट ऑफ कंट्रीमध्ये सुद्धा आमचे फॅन लोक आहेत. तर तुम्ही बघताय
मुंबई पुण्यामध्ये असं वातावरण कुणाला बघता पण येत नाही, मग ते आम्ही व्हिडिओ मध्ये टाकतात. मग तुम्ही आम्हाला सपोर्ट का करीत नाहीत? आम्ही एवढी भारी समाजसेवा करतात.
का करीत नाहीत सांगा तुम्ही,
हो खरं आहे की मग का करीत नाही तर?
ए जानते बोल ना आपलं.
का करीत नाहीत?
अगं बाई सासू चॅनल
चुकलं माझं?
बरं बोला, तुझ्या तुझ्या भावना व्यक्त कर.
हा
मी एवढे बाबा मेहनत करते, एवढे मी स्ट्रगल करते, एवढं लहान वयापासून मी एवढं सगळं काय केलंय मला.
मी एवढी मेहनत करते या. मी पहिलीत असताना पहिलीपासून आम्ही टिकटॉक व्हिडिओ करतात.
बोला येत नाही तेव्हापासून व्हिडिओ करते. तिथं लेकराचं म्हणणं असं यायला की असे लोक काही बेकार बेकार व्हिडिओ करते तर त्यांना लाईक फॉल सपोर्ट काय असेल तेवढं करते. तर तिचं म्हणणं यायला की आम्ही एवढे घरगुता व्हिडिओ करीत असताना आम्हाला
अगं का कसा कसा आला आता मस्त
आणि
थोडा पब्लिकचा काहीतरी <clears throat> सपोर्ट कमी असेल असं तिचं म्हणण्याचं कर्तव्य आहे.
पाऊस आला. नमस्कार आई, थांब
आणि मेन विषय म्हणजे आपल्या समाजसेवा केवढी मोठी आहे
केवढी मोठी आहे हे तर तुम्हाला माहितच आहे.
थांब, मला एक महत्वाचा विषय
आणि हे सगळे समाजसेवा तुमच्यामुळं
जमत की मग बोलू द्यात जा.
मला बोलू दे की अजून.
समाजसेवा ही घडते माझ्याकडं. ह्याच्यामध्ये माझं काहीच नाही, सगळं तुमचं श्रेय आहे, तुमचा सपोर्ट आहे. सगळ्यांनी सपोर्ट आजपर्यंत केला आहे आणि इथून पुढे तुम्ही मला करणार आहेत.
आणि तसंच अजून बी करा म्हणून अशी नम्र विनंती आहे.
पण आपले जेवढे जेवढे व्हिडिओ तुम्ही शेअर करता तेवढी समाजसेवा मला जास्त करता येईल आणि तुमच्यापर्यंत सुद्धा मला पोहोचता येईल. थांबा आता रुचिता बोलणार आहे काहीतरी आमचे. बोल. हा
नमस्कार मित्रांनो, तो तुमचा सपोर्ट थोडासा उगा नॉर्मल कुठेतरी कमी पडायला लागलाय. आम्ही जितके जास्त होईल तितके व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात, मनोरंजन करतात तुमचं. तर प्लीज कृपया करून थोडासा सपोर्ट पाहिजे, तर तेवढा सपोर्ट करा. धन्यवाद.
ए आता पुढे बोलते आपलं आपलं YouTube YouTube program Y P P काहीतरी असतंय, त्यांनी आपलं मॉनिटायझेशन बंद केलं. मग ते कशामुळे झालं काय नाही ह्याचं कारण काय आणखी कळालं नाही.
त्यांना काय माहिती.
मला मला
हम्म. तर युट्यूबला विनंती कर की बाबा आमचं का नाही मॉनिटायझेशन चालू करा म्हणा, आमच्याकडून काही गलती झाली
काय कळालं तर सांगतो की आपलं बी सांगायचं काम आहे.
नमस्कार मित्रांनो. अगं बाय सासू सुनास ना, अगं बाय सासू सुना, त्याचं मोनोटायझन बंद झालंय, तर तुम्ही ते काय
असेल तर. हां
मोनोटायझन मोनोटायझन वा
बरं येऊ दे काय येईल ते येईल लेकराला.
येत नाही रांगले तेवढं.
हा तुम्ही सांगा ना.
बघ बघा मित्रांनो, आता पाऊस यायला लागलाय बघा, निसर्गरम्य वातावरण झालंय छान पैकी.
पाऊस यायला की.
ते दाखव सगळं, आता उठून दाखव.
ए सांग.
ए, बोल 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 कसा विषय आहे बाबा, आपलं मॉनिटायझेशन बंद झालंय
हा
अगं बाय सासू सुना, ह्याचा मोनोटायझन तुम्ही चालू करा.
करा इकडं
चालू करते.
कसं काय मला काय बोलता येत नाही बाबा, बोला की तुम्ही, तुम्हाला माहिती आहे.
ते आपल्या चॅनलचा प्रोग्राम झाला, आपला प्रॉब्लेम झाला, आपलं सॉल्व करते काय करते.
चला सांगायचं.
म्हणा की मॉनिटायझेशन जरा प्रॉब्लेम आले.
बाबा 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 पाऊस आलाय, दाखव सगळ्यांना, पाऊस आला, घरला चला, पाऊस आला, घरला चला.
कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
रंग्या कुठे आहे रंग्या?
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता पावसाचं वातावरण झालं, फुल पाऊस यायला लागलाय. आणि बघा आमची फॅमिली कशी बसली ह्याच्यामध्ये एकदम चढून. ह्याच्यामध्ये आई आहे, वहिनी आहे, सगळे फॅमिली आहे, बायको आहे, सगळे बघा ह्याच्यामध्ये. आता काही नाही, दुखणं येणार आहे, शंभर टक्के दुखणं येणार आहे.
मित्रांनो, बेटा पोरीची पोरी भिजले या.
बाबीले पण
बघा ह्यांना पाऊस लागू नये म्हणून मी स्वतः छत्री घेऊन उभारलो इथं.
सगळी आम्ही केलं मला.
मला एकदा सुखी ठेवू का माझ्या घे गाणं म्हणून पुढे.
सांग ना देवी मा माझ्या भावाला ग भावाला सुखी देवी माझ्या भावाला
गावाला भावाला म्हणा.
न देवी माझ्या भावाला ग भावाला.
सगळं वातावरण दाखव एकदा.
पुढे दे.
ए, आगले आला की पाऊस मारण्याचा माझ्या हिला काय केलं नाही का नाही? आता इथं काल होत असतंय का ग? हो, कुठे बसायचं आता पाऊस आल्यावर एवढे लेकरं बाळ आता
अहो काय तुमच्या डोळ्यात जरा पडदा की माती दगड माय, आबाळ आलं आलं पाऊस आला आलाच करायला लागला. अहो असले आला आला म्हणण्यानं बी चाललाय तिकडल्या तिकडच, ही बी नाही इकडं.
आला का माझ्या माझ्या बेंग बेंग चालला का काय कोणकडे?
मग सारखं आलं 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 म्हणू नका की त्याला.
या इकडं.
अरे हा बाबा बाबा, मुसळधारच पाऊस आला बाबा.
बाबा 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 सारखा आई
उरका उरका.
जाऊ दे, आम्ही वाहून जातो.
सारखा सारखा साईडला सारखा मुसळधार पाऊस आला, थांबा.
काय
ए, आपल्या पाशी लेकरू आहे ना, लेकराला घेऊन चला बरं कुठं तरी. तिकडं आडशाला जावं लागेल.
जा तिकडे त्या शेड मध्ये, ते मोठं शेड आहे तळ्यात.
काय नाना किती डोकं खातात माणसं.
हा, चला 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 चला. ए ए चल बघ, पाऊस लय आलाय, बघ पाऊस लय आलाय. चला आपल्याला तिकडे जायचंय.
सारखं त्या आबाळाला धाकायला खायचं.
हा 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 हा
ते दात कसं करायला लागलंय बघा की.
पडू द्या पाऊस जरा, दाना नाना दाना नाना दाना नाना दाना नाना.
हा पाऊस आला, पाऊस आला, थांब आला. ढंग ढंग ढंग
पाऊस आला घरला चला, पाऊस आला घरला चला.
ढंग ढंग.